नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकीने महाशिवरात्रनिमित्त निर्जनी व्रत केलेलं असतं. आता हे व्रत पूर्ण करण्यासाठी जानकी महादेवांच्या मंदिरामध्ये आलेली असते. आता जानकी महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करते, त्यानंतर दुधाचा अभिषेक करते, बेल अर्पण करते, फुलं अर्पण करते आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करत म्हणू लागते, देवाधिदेव महादेव, आज आमच्या घराण्याचे दागिने कोण कुठे घेऊन गेला आहे काहीच माहीत नाही, परंतु मला तुम्ही मार्ग दाखवा. आणि म्हणूनच जानकी आता शंखनाद करते आणि आपली प्रार्थना महादेवांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असते. आता त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात आणि घडलेला सर्व प्रसंग जानकीला सांगू लागतात. जानकीला म्हणू लागतात, जानकी, हे फक्त माझेच दागिने नव्हते ग, त्यामध्ये तुझे, ऋषिकेशचे, एवढंच काय तर ऋषिकेशच्या आईचेही दागिने होते. तर आता जानकी म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, आपलं आपल्याजवळ परत येणार आहे. सुमित्राताई म्हणू लागतात, परंतु जानकी आता ते कसं शक्य आहे? जानकी म्हणते की आहे, कारण माझा महादेवांवर पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यातूनच आपल्याला महादेव मार्ग दाखवतील याची मला पूर्ण खात्री आहे. असं म्हणत आता जानकी महादेवांकडे प्रार्थना करू लागते. आता त्याचवेळी महादेवांच्या पिंडीवर एक नाग आलेला असतो. आता नाग पाहता जानकी म्हणू लागते, हा तर महादेवांचा काही संकेत तर नसेल ना? कारण आता हा नाग एका दिशेने निघालेला असतो. जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई, हा जर महादेवांचा संकेत असेल तर तो संकेत मला पाळावाच लागेल. नक्की काय आहे याचा शोध तर घ्यावाच लागेल. असं म्हणत आता जानकी नागाच्या मागून चाललेली असते. सुमित्राताई जानकीला थांबवण्याचा प्रयत्न करतात. जानकी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आता नागाच्या मागून चाललेली असते. आता जानकीच्या मागून सुमित्राताई निघालेले असतात, तर इतर गावकरीसुद्धा जानकी त्या नागाच्या मागून नक्की कुठे जात आहे आणि तो नाग जानकीला कुठली दिशा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, काय मार्ग आहे हे पाहण्यासाठी निघालेले असतात. तर आता तो नाग हळूहळू एका कचरापेटीवर असणाऱ्या कुंडीजवळ येतो आणि त्या कुंडीत बसतो. जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई, हा काय संकेत असेल? त्याचवेळी जानकीचा लक्ष तिथे दिसत असणाऱ्या पैजणीजवळ जातो. आता ती पैजण पाहताच जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई, ही तर माझी तीच पैजण आहे ना, जी पैजण मला ऋषिकेशने दिली होती. तर आता जानकी पुढे जाणार त्याचवेळी सुमित्राताई जानकीला थांबवतात आणि म्हणू लागतात, जानकी अगं थांब. जानकी म्हणते, आई, हो तीच पैजण आहे. तर आता सुमित्राताई पाहतात तर ती तीच पैजण असते. आता सुमित्राताई म्हणतात, हो गं जानकी, ही तर ऋषिकेशने तुला दिली होती तीच पैजण आहे. तर जानकीला सुमित्राताई विचारतात, म्हणजे आपले इतरही दागिने यामध्येच तर नसतील ना?
तर आता जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, हा जर महादेवांचा संकेत असेल आणि महादेवांनीच जर आपल्याला मार्ग दाखवला असेल तर नक्कीच आपले दागिने यामध्येही असू शकतात. तर दुसरीकडे हे सर्व दृश्य सारंग आणि ऐश्वर्या पाहत असतात. सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या, आपले दागिने आपल्या हातून गेलेत आता. ऐश्वर्या खुश होत म्हणते, नाही सारंग, आपले दागिने आपल्या हातून नाही जाणार. अहो तो नाग पाहताय ना, तो साधासुधा नाग नाही आहे, तो खूप डेंजर नाग आहे. जानकीला तो दागिने घेऊच देणार नाही, बघा तुम्ही हवं तर. असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगला समजावू लागते. तर सारंग म्हणतो, असंच होऊ देत. तर त्याचवेळी आता जानकी पुढे येते आणि हात जोडत म्हणू लागते, नागदेवता, खरंच असं जर झालं तर तुमचे उपकारच होतील. यामध्ये जर आमचे खानदानी दागिने मिळालेत तर आम्ही तुमचे उपकार कधीही विसरू शकत नाही. आमच्या घराण्याची लाज राखलीत आज तुम्ही. खरंच मी खरंच मनापासून तुमचे आभार मानत आहे. तुमचा हा संकेत आम्हाला योग्य दिशा दाखवत आहे यात शंकाच नाही. असं म्हणत आता जानकी नागदेवतांचे आभार मानते. ज्यावेळी जानकी हात जोडून आभार मानते त्यावेळी नागदेवता तिथून निघून जातात. तर त्यानंतर आता जानकी सुमित्राताईंना विचारते, आई यामध्ये पाहूयात का आपले दागिने? असं म्हणत जानकी आता त्या कुंडीतील माती बाजूला करते. आता ज्यावेळी हाती पैजण लागते त्यावेळी कुठेतरी वाटत असतं की आपले दागिनेसुद्धा यामध्येच असतील. हळूहळू जानकीने त्या कुंडीतील सर्व माती बाजूला केलेली असते आणि त्याचवेळी जानकीच्या हाती एक पांढऱ्या कलरची पिशवी लागते. आता ती पिशवी हातात घेतल्यावर जानकी सुमित्राताईंना विचारते, आई यामध्ये असतील का हो आपले दागिने? असं म्हणत आता जानकी ती पिशवी खोलून पाहते तर खरंच त्यामध्ये रणदिवे कुटुंबाचे खानदानी दागिने असतात. आता ते पाहिल्यानंतर जानकी खुश होते आणि सुमित्राताईंना म्हणते, आई हा बघा, हा तुमचा हार आणि हे तुमचे तोडे, याचा अर्थ हे सर्व दागिने आपलेच आहेत. आज महादेवांची आपल्यावर कृपा झाली. तर सुमित्राताई म्हणू लागतात, हो ग जानकी, खरंच आजची महाशिवरात्र फळाला आली. आजची महाशिवरात्र खऱ्या अर्थाने साजरी झाल्यासारखी वाटत आहे. आता सुमित्राताई जानकीचं कौतुक करू लागतात आणि म्हणू लागतात, जानकी आज तुझ्यामुळे आपल्या कुटुंबाचं हे धनदौलत, आपलं स्त्रीधन परत मिळालं आहे. जानकी म्हणू लागते, ही सगळी काही महादेवांची कृपा आहे. त्याचवेळी मंदिरातील गुरुजी म्हणू लागतात, नाही जानकी, ही सर्व काही तुझी मेहनत आहे, कारण तू जे आज व्रत केलंयस त्यामुळेच तर महादेव प्रसन्न झाले आहेत. खऱ्या अर्थाने तूच तर रणदिवे कुटुंबाचा हिरा आहेस, तूच तर दागिना आहेस. असं ज्यावेळी गुरुजी म्हणतात त्यावेळी आता सुमित्राताई जानकीकडे पाहू लागतात. तर आता जानकी महादेवांचे आभार मानते आणि त्यानंतर हर हर महादेव असा नामघोष करू लागते. तर त्यानंतर आता जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई आपल्या घराचं स्त्रीधन तर आपल्याला परत मिळालं आहे, परंतु ज्या हाताने हे स्त्रीधन घेतलं आहे त्या हातामध्ये मी बेड्या ठोकल्याशिवाय राहणार नाही. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या आपल्या हाती तर काहीच राहिलं नाही. अहो हे तेच दागिने आहेत जे आपण सावकाराजवळ देणार होतो, परंतु आता काय करायचं आहे? तर आता ऐश्वर्या ही रडकुंडीला आलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, नाही मला काहीच कळत नाहीये. असं म्हणत आता ऐश्वर्या आपले हात पाहत म्हणते, आपल्या हातात तर काहीच नाहीये. तर त्याचवेळी एक व्यक्ती त्या ठिकाणी येतो आणि आता ऐश्वर्याच्या हातामध्ये प्रसाद ठेवत म्हणतो, ताई ही घ्या प्रसादी. असं म्हणत तो तिथून निघून जातो. आता ऐश्वर्या पाहते तर तिच्या हातामध्ये महादेवांचा प्रसाद असतो. आता दागिनेही ऐश्वर्याच्या हातून गेलेले असतात, तिच्या हाती काहीच नसतं. आता ऐश्वर्या आणि सारंगला काय करावं काहीच कळत नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ऐश्वर्या आणि सारंगला ज्यांच्याकडून ऐश्वर्या आणि सारंग यांनी पैसे घेतलेले असतात ते तगा लावून बसतात आणि म्हणू लागतात, काय झालं, पैशाची व्यवस्था होत नाही आहे का? तर सारंग हात जोडत म्हणतो, मी दिवस रात्र तुमचे पैसे देण्यासाठी मेहनत करत आहे. तर ते म्हणू लागतात, पण काय झालं, तुम्ही सात जन्म माझे पैसे देऊ शकत नाही. आता एकच, उद्या संध्याकाळी चार वाजता तुमच्या घराचा लिलाव होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे गुलाबदादा जानकीला हे सर्व काही घडलेला प्रसंग सांगण्यासाठी आलेले असतात. त्याचवेळी आता जानकी देवपूजा करत असते. गुलाबदादा म्हणू लागतात, जानकीताई आज संध्याकाळी चार वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता ठरल्याप्रमाणे सावकाराची माणसं आता घराचा लिलाव करण्यासाठी आलेले असतात. घरातील प्रत्येकाला ते घराबाहेर काढू लागतात. सुमित्राताईंच्या हाताला धरतात आणि त्यांना घराबाहेर काढतात. आता मात्र कोणाला काय करावं काहीच कळत नसतं. परंतु या सगळ्यातून जानकी आणि ऋषिकेश आपल्या घराला वाचवण्यामध्ये यशस्वी ठरतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.